पडशील पडशील पडशील. आगाऊ पोरग ना हे, सगळी खेळणी फेकून दिली खाली. इकडे हो, फाटन ती चटई आधी सगळी उधळून ठेवली. माग आण ते, आणि इकडं इथं ठेव, ठेव इथं ठेव, असं बस त्याच्यावर गप्पा. <laughs> आगाऊ होईल पडन. शायनिंग मार्या येड.
जा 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 देवा जा जा नाही देवा जा जा देवा जा.
दिवसभर काही ना काही कामं चालू, त्यामुळं सगळे काय व्हिडिओ घेणं जमलं नाही, कारण खूप सारा राडा होता आणि लवकर आवरायचं होतं, म्हणून छोटासा हा व्हिडिओ आहे. तुम्ही बघा इथे देवाचे बाप्पा देवाला खाऊ घालताय. दुपारी ते आले होते, म्हणजे दुपारी नाही म्हणते, संध्याकाळी चार वाजता ते आलेले होते. तोपर्यंत माझं बऱ्यापैकी काम उरकलं होतं, थोडंसं मी नंतर उरकून घेईल.
हो जा ना. धर.
इथं घरबीर सगळं मोकळं झालं होतं, मग देवाला खूप मजा वाटत होती. आणि देवाने नुसतं इकडून तिकडे इकडून तिकडे पळत होता इथं.
देऊ ए बुबटी,
आणि बघा कसं खेळतोय. चिला आपली रॅक बिक कशी लावून झाली दाखवू पण.
धर देवा देवा धर.
झालं आता, फक्त एवढं राहिलंय आवरायचं आपलं, बाकी सगळं झालंय. उद्या मग चकाचक सगळं धुवून पुसून काढायचंय. इकडचं पण झालंय. ते इथं पडदा लावल्यावर हाईट होईल सगळं. अशी झाली रॅक लावून. इथं देवा जाऊन उचकू नये म्हणून तिकडे पाणी ठेवलंय, कारण देवा जाऊन आहे ना हात वगैरे घालू नये म्हणून गॅस टाकी आडवी लावली. झालं आता किचन एकदा साफ करून घ्यायचं. जेवण चालू आहे, देवाचे पप्पा जेवत आहे, नंतर माझं जेवण. हे परत इथं आले आरशाच्या खाली. इथंच व्यवस्थित वाटतंय ते, दुसरीकडे नाही चांगलं वाटणार. ए सर, आज काही करून डोक्याला तेल बिल वगैरे लावून घेईन. उद्या मस्त डोकं धुवून काढायचं, कारण किती पाच सहा दिवस होत आले आता. हेच चाललंय राडा राडा राडा. एकट्या माणसाला सगळं करायचं म्हटल्यानंतर होतच एवढं. अरे अरे रे रे, काय करत होता रे? हा लागण टाळ केल्यावर किती बसला शिर मंदिर मामा, किचन खाली शिडून बसला का? चला हॉलमध्ये. हम्म चला.
चला मग आज पुरतं एवढं सगळं आवरून घेते आणि पाहत राहा आपला व्हिडिओ. भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय.